नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत फिश करी आणि कुरकुरीत फिश फ्राय. इथं आपली फिश थाळी तयार आहे. छान असा झणझणीत हा माशाचा रस्सा झालेला आहे आपला आणि कुरकुरीत मासे आपण तळून घेतलेले आहेत. आता हे जे आपण फिश करी बनवतोय किंवा माशाचा रस्सा बनवतोय याच्यासाठी मी अजिबात कांद्याचा वापर न करता आज रस्सा बनवलेला आहे. आणि हे पहा, बिलकुलसुद्धा कांदा न वापरता इथं आपला छान दाटसर रस्सा तयार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं 1 किलो मी मासे घेतलेले आहेत. हे नदीचे मासे आहेत. स्वच्छ मासे धुवून घेतले. 1 चमचा हळद घेतली, एका लिंबाचा रस घेतला आणि मीठ टाकून आपण हे सगळं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. एक अर्ध्या तासासाठी पूर्णपणे ह्याला फिशला हा सगळा मसाला जो आपण हळद मीठ घेतलेला आहे हे छान असं फिशला चोळून ठेवायचं आणि बाजूला ठेवायचा. इथं मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा तीळ आपण भाजून घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या घेतल्यात 10 ते 15. एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं आहे हे. आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे मसाले जे आहेत किंवा धणे, जिरे आणि बडीशेप, हे खोबरं आणि हे धणे जिऱ्याचं वाटण आधी करून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर उरलेले मसाले घ्यायचे. लसूण घेतलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी आपण चिंच घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली आणि इथं 2 बेडगी मिरच्या आणि 2 मसाल्याच्या मिरच्या म्हणजे तिखट मिरच्या असं वाटण आपल्याला करायचं आहे. आणि या वाटणामध्ये जेव्हा आपण मच्छीचा रस्सा करतो अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो, करून पहा तुम्ही. एकदम बारीक पेस्ट करून घेतली वाटणाची मी. आणि आता कढईमध्ये आपण फिश करी करून घेऊया. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये थोडीशी हळद घेतली आपण. आता आपला घरगुती मसाला 1 चमचाभर मी तेलामध्येच घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे वाटण केलं हे पटकन वाटण म्हणजे तो मसाला आहे तो आपल्याला जळून द्यायचा नाही आहे. 1 सेकंदासाठी मसाला तेलामध्ये घातला की वरून आपण वाटण केलेलं वाटण घ्यायचं आणि छान हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. उरलेलं वाटणही मिक्सरच्या भांड्यामधून मी काढून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आता जे इथं मी 1 चमचा तीळ घेतलेले आहेत त्याच्यामुळे ह्या वाटणाला रश्श्याला घट्टसरपणा येतो आणि रस्सा चवीलाही छान होतो. थोडंसं ह्या ज्या मसाला आपण बनवतोय ह्याला थोडं खोबऱ्याचं प्रमाण जास्ती ठेवा. तुम्हाला सुकं खोबरं नको असेल तर इथं ओलं खोबरंही तुम्ही वापरू शकता, पण छान चवीचा हा रस्सा होतो. असा हा मसाला चांगला परतून झाला आपला की थोडंसं पाणी घालूया. आणि हे पहा, पाणी घालून पुन्हा एकसारखं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे कुठेही कांद्याचा कमीपणा जाणवत नाही किंवा कांदा आपण रश्श्याला नाही घेतला तरीही रस्सा छान घट्टसर होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता हे जे मासे आपण मॅरिनेट करून ठेवले होते त्यातले तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे रश्श्यासाठी बाजूला घ्या.
हे पहा, आता आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ही जी आपण फिश करी करतोय किंवा माशाचा रस्सा करतोय याच्यासाठी थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे पहा, पाणी घातले मी. मला जेवढा रस्सा घट्ट पातळ पाहिजे तेवढं मी पाणी घेतलेलं आहे. आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे मिडियम गॅसवरती. हे पहा, छान असा रस्सा उकळतोय आपला. आणि मी दाखवते तुम्हाला, पातळ अजिबात झालेलं नाही आहे. जरी आपण कांदा घेतला नाही तरीही हा रस्सा घट्टसर छान झालेला आहे. आणि अशा वाटणात जेव्हा तुम्ही मच्छीचा रस्सा करता, नदीच्या माशाचा रस्सा करता, अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो आणि भाकरीबरोबर ह्याची चव फार छान लागते, भाताबरोबरही हा फार छान लागतो. आता आपण इथं मच्छी तळून घेऊया. कुरकुरीत अशी ही मच्छी तळून घ्यायची आपल्याला. याला तिखट लाल मिरची पावडर वापरली मी, थोडीशी धणे जिरे पावडर घेतली अर्धा चमचा, बेडगी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घ्यायची आपल्याला, थोडंसं मीठ घेऊया, आलं लसूण पेस्ट घ्यायची. हे पहा, आणि थोडं मीठ घेऊया. आपण मॅरिनेट करताना मीठ वापरलेलं आहे, पण या ठिकाणी थोडंसं घ्यायचं. हे पहा, आता हा नदीचा मासा आहे, याला मिठाचं प्रमाण थोडंसं जास्ती लागतं. थोडासा चवीला हा अळणी आणि गोडसर असतो मासा. आणि हे पहा, आलं लसूण पेस्ट लावून हा पूर्ण हे सगळं मॅरिनेट करते. एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे मी. आणि जो आपल्याला मसाला पाहिजे मच्छी तळण्यासाठी तो मी करून घेते. जे बॅटर आपल्याला करायचं आहे मच्छीसाठी ते करून घेणार आहे. हे पहा, एक 5 मिनिट बाजूला ठेवूया. इथं मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे 2 चमचे, बारीक रवा घेतलेला आहे 2 चमचे. आता हे फिश आहे हे आपल्याला कॉर्नफ्लोअरमध्ये तळून घ्यायचे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली, थोडीशी आलं लसूण पेस्ट घेतली पिठामध्ये मी, आणि हे पीठ छान असं हाताने मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे पहा, एक सारखी अशी ह्याची स्लरी करून घ्यायची. हे पहा, छान असं गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला याच्यामध्ये. तव्यामध्ये तेल छान गरम झालंय आपलं. आता याच्यामध्ये आपण फिश टाकूया. हे पहा, हा जो माशाचा तुकडा आहे हा पूर्णपणे पिठामध्ये बुडवायचा आपल्याला आणि तेलामध्ये अशा प्रकारे तळून घ्यायचा. आता इथं आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे मासे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही जर डीप फ्राय केलात मासे तर फार सुंदर एकदम कुरकुरीत मासे होतात. हे आपण भजी कशी तळतो तशा प्रकारे हे मासे तेलामध्ये तळून काढायचे, छान कुरकुरीत होतात. पण मी आज असं थोड्याशा तेलावरती असे परतून घेणार आहे. पण याच्यापेक्षा डीप फ्राय केलेले मासे छान कुरकुरीत होतात. हेही छान लागतात, पण हे मासे कसं आहे, आपण गरम गरम खावे लागतात, थंड झाले तर थोडेसे मऊसर होतात. तर हे पहा, आता पलटून घेऊया आपण. एका बाजूने 4 ते 5 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 4 ते 5 मिनिट असे कुरकुरीत हे मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे ह्या माशाला छान असा एकदम कुरकुरीतपणा येतो आणि चवीलाही मासे छान लागतात. रवा आणि कॉर्नफ्लोअरचं हे मिश्रण केलेलं आहे आपण, त्याच्यामुळे सुंदर चवीचे हे मासे होतात. दोन प्रकारे आज मासे मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, मी शॅलो फ्राय केलेत मासे, पण डीप फ्राय केले तर खूप छान होतात. हे प्लेटमध्ये काढून घेतलेत मी. आता दुसरा प्रकार दाखवते मी. इथं पीठ घेतलेलं आहे मी, तांदळाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतलेला आहे, थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे मासे आता आपण जे मॅरिनेट केलेत ते घोळवून घेऊया. हे पहा, छान असे ह्या पिठामध्ये एकसारखे घोळवून घ्यायचेत असे. हे पहा, थोडंसं पीठ झाडून घ्यायचं आणि हेही आपल्याला तव्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. हे पहा, छान चवीचे हे मासे होतात. आणि नदीचा जर मासा तुम्ही आणला मंडळी तर अशा प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीचे मासे होतात हे. हे पहा, थोडंसं पीठ आपल्याला लावून घेतलं की ते झाडून घ्यायचं आहे आणि तव्यामध्ये पुन्हा तेल घातलेलं आहे मी आणि त्या तेलावरती हे मासे आपण तळून घेऊया. हाही आपण इथंही गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे खरपूस असे मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपण पलटी करूया. फार छान चवीचे मासे होतात, अशा प्रकारे करून पहा. अगदी हा मासा भिगवणचा आहे आणि भिगवण स्पेशल थाळीमध्ये अशा प्रकारेच मासे केले जातात. फार छान चवीचे होतात हे मासे. हे पहा, मस्तपैकी असे तळून घेऊया आपण. कुरकुरीत खरपूस असे मासे तळून घ्यायचे हे. एका बाजूने 5 मिनिट, दुसऱ्या बाजूने 5 मिनिट आणि मीडियम गॅसवरती मासे तळायचे आहेत. असे आपल्याला एका साईडला करून घ्यायचे आणि तेल टाकायचं आणि दुसरी बॅच तळून घ्यायची, असं करायचं. ते हे पहा, आता हे जवळजवळ आपले मासे तळून झालेले आहेत, काढून घेऊया आपण. छान असे खरपूस तळून होतात मासे हे. आणि अशाच प्रकारे दुसरी बॅचही आपण तळून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली थाळी तयार आहे. भिगवण स्पेशल थाळी किंवा मग नदीच्या माशाचं फिश करी आणि फिश फ्राय कुरकुरीत आपली तयार आहे. आज आपण ही फिश फ्राय फिश करी भाताबरोबर सर्व करतोय. गरम गरम वाफळलेला भात आणि त्याच्याबरोबर गरम गरम फिश करी, अप्रतिम चवीची ही थाळी होते. करून पहा मंडळी.
हे पहा, आणि कुठेही मी कांदा वापरलेला नाही आहे. मग ही जी आपण रस्सा भाजी केली किंवा ही रस्सा केलेला आहे फिशचा, माशाचा, तर तो अजिबातसुद्धा पातळ झालेला नाही आहे. बिना कांद्याचा आज आपण इथं फिश करी केलेली आहे, पण तीसुद्धा घट्ट आणि एकदम छान दाटसर झालेली आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही घरी करून पहा कशा प्रकारे फिश थाळी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.